आजचा दिवस काही खासच आहे. तुम्हाला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर नक्कीच समजून जाईल. मग म्हटलं सुरुवात तरी करूया आपण. सकाळ झालेली आहे आणि आपली मॉर्निंग रुटीनसुद्धा आपल्याला शेअर करायचं आहे विथ आपल्या छोटूशी श्रीशासोबत. तर चहा बनवणं ही एक फक्त कृती नाही आहे असं मला वाटतं, तर तो एक ऋतू आहे, एक आठवण आहे, एक शांत सकाळ असते. प्रत्येकांचंच चहाचं प्रमाण थोडंसं वेगळं असतं. काहींना गडद हवा असतो तर काहींना सौम्य लागतं, पण चहा मात्र सगळ्यांनाच हसवतो. चहाचा कप म्हणजे माझ्यासाठी तर तो बघायला गेला तर तो वेळ माझ्या स्वतःचाच असतो. पण आज काहीतरी वेगळंच आहे. माझी सकाळची चहाची धावपळ आज वेगळी आहे, का तर ते तुम्हाला पुढं कळेल. मग त्यासाठी मी ना रोज लवकर उठते आणि एक कप चहा घेऊन मी स्वतः बसते. तो वेळ मला स्वतःचा लागतो. मस्त शांतता, चहा, सगळे झोपलेले असतात. खूप भारी वाटतं मला सकाळ सकाळचा चहा एकटी एन्जॉय करणं. तर तुम्हालाही चहा प्यायचं निमित्त हवं असेल तर चला एक कप आठवणीमध्ये मिसळून देऊ. चला आता चहा मी ॲक्च्युली धावपळीतच आज घेते. निवांत एकदा श्रीशा स्कूलला गेली की परत आपला स्वतःचा चहा एकदा करून पिऊ. मला तर नुसतं निमित्तच लागत असतं चहाचं. तर ॲक्च्युली आज श्रीशाच्या स्कूलमध्ये आषाढी ekadashi सेलिब्रेशन आहे. सो त्यासाठी तिला नऊवारी नेसून जायचं आहे. तिची तयारी आहे, तिला ड्रेसअप करणं, तिला makeup करणं. आणि मुलींचं असतंच ना की आज आम्हाला स्कूल ड्रेस नाही आहे, त्यामुळे आम्ही जाऊन पटकन मस्त असं छान छान तयार होणार, makeup. कारण स्कूलला ना की छोटेसे ज्वेलरी अलाउड असतात किंवा काही असं बेल्ट म्हणा फॅन्सी वगैरे किंवा असं makeup वगैरे अलाउड नसतं. तर त्यांना कधी असा एक चान्स मिळाला ना तर आपल्यापेक्षा मुलीच खरंच खूप खुश होतात. म्हणून म्हटलं आता तिच्या तयारी करायला तर वेळ लागते, म्हणून म्हटलं आज आपण चहा निवांत नको घ्यायला, एका धावपळीत इकडचं काम करता करता आपण चहासुद्धा घेऊ शकतो. त्यामुळे तिला रोज सकाळी कण्या आवडते पिण्यासाठी, म्हणून म्हटलं की चला आपण कण्या करू तिच्यासाठी, नंतर ना चपाती करू आणि बघू आज ना की ॲक्च्युली पिझ्झा करून देते चपातीचा असे विचार झाला. आता भाजी करायचं म्हटलं की थोडासा वेळ त्यामध्ये जातो. श्रीशा एकदा स्कूलला गेली की मग नंतर आपण भाजीसुद्धा करू शकतो. छोटी मोठी तयारी तर झाली. चला आता तिला पटकन उठू, कारण तिची रोज सकाळी उठायचे नखरे खूप असतात. आज नखरे करते की नाही बघू. उठ पिलू.
अडकली मी.
कशात अडकलीस?
ब्लँकेट.
हं? ब्लँकेटमध्ये? थंडी वाजायला लागली? सर्दी? मग?
उठ गं शाना माझं बाळ. चहा पिणार?
नको.
उठा, छान छान साडी नेसायचं आहे. मस्त लगेच नजर लागेल ग बाई माझ्या पिल्लूला.
पहिलं फुलं लागेल.
उठ, पाणी काढल्या, पटकन स्वच्छ ब्रश करून आंघोळ कर. आज पटकन उठली हां. सकाळ झाली आहे आणि हिची झोप अजून संपलेली नाही, पण विठुरायाला भेटायला जायचंच आहे ना, म्हणून तर ती उठली आणि छान नऊवारीसुद्धा नेसायची आहे. तर आज घरात ना एक वेगळीच उत्साहाची हवा आहे. सकाळपासून विठोबा, तुळशी आणि आपल्या लाडक्या लेकीची तयारी सुरू ना, खरंच खूप भारी वाटतं. चल, wake up, good good morning, good good morning. मोठी झाली सोनू, एकदा सांगितलं उठायला. कसलं भारी ना, लहानशा पावलात पैंजणाचा नाद. मला तरी काय वाटतं की पैंजण फक्त एक दागिना नाही, तर आई म्हणून एक क्षण असतो. जेव्हा आपल्या लेकीला पैंजण घालतो तेव्हा काळजाला गोड नाद ऐकू येतो. माझी आई नेहमी म्हणायची की मुलींच्या पावलात पैंजण वाजलं की घरात लक्ष्मीचा वास असतो. आज मीही तेच अनुभवत आहे. कधी कधी आपल्या अशा डेली रुटीनमुळे ना की आधीचंही आपल्याला आठवायला लागतं, कारण या गोष्टीसाठी ना मी गेली सात वर्ष वाट बघत होते. कधी एकदा मला बाळ होईल, कधी ते दुडूदुडू घरामध्ये धावेल, तो पैंजणाचा आवाज मला ऐकायचा होता. खूप वेट केलं आणि सात वर्षानंतर ना मला त्या गोष्टी मिळालेल्या होत्या. आणि पहिल्यांदा श्रीशा जेव्हा चालली ना तेव्हा मी तिला पैंजण घातलं आणि अगं तू चाल म्हटलं, तर किती चालायचं. तिच्या पाठीमागं आम्ही खूप फिरत होतो, बट ते खूप एक आनंद देणारं क्षण होतं, त्यामुळे आम्हाला खूप भारी वाटतं. आता रोज स्कूलला अलाउड नाही आहे, त्यामुळे आम्ही रोज तिला घालत नाही आहे, पण असंच काहीतरी एक चान्स मिळाला ना तर नक्कीच आम्ही घालतो. तिलाही ते टोचतं, कारण तिलाही आता ते कम्फर्टेबल नाही आहे, बट माझीच हौस म्हणून कधी कधी ना मी तिला घालत असते, कारण मला तो आवाज ऐकायचा असतो. घरभर पळ म्हणत असते, तो जो आवाज असतो ना खरंच खूप भारी वाटतं. अशा एक छोट्या मोठ्या गोष्टीतच एक आनंद लपलेला असतो ना, तर तो हाच असतो की जेणेकरून आपलंसुद्धा मन प्रसन्न होतं आणि घरातलं वातावरणसुद्धा खूप छान वाटतं. आणि आज तर सकाळची जे वातावरण आहे ना तर खरंच विचारू नका, खूप भारी वाटत होतं, भक्तिमय ह्या सगळ्या गोष्टी वाटत होत्या. चला पहिला तर रुक्माईला तयार करू, कारण परत स्कूलला लेट नको. ॲक्च्युली थोडी पहिलाच ती आजारी होती, त्यामुळे थोडंसं सर्दी खोकला होतं, बट तरीही उठली आणि तयारीला लागली. तर मला तरी असं काय वाटतं की मुलींना नऊवारी नेसवणं म्हणजेच एक भावनिक सुरुवातच असते ना हो. म्हणजे ॲक्च्युली आपणही लहानपणी नेसायचो, पण आता आपल्या मुली नेसतायत, म्हणजे किती गोड क्षण आहे ना की मग आपण आपल्या मुलीला साडी नेसवतो.
तर ही नऊवारी रेडीमेडच होती आणि असं काही ते नेसवायचं वगैरे असं काहीच नव्हतं. आणि ॲक्च्युली ना की ही तीन वर्षाची होती ना, तर तेव्हाही मी साडी घेतलेली होती. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या निमित्तानं नऊवारी नेसायची होती, त्यामुळे हा कलरसुद्धा मी घेतलेला होता. आणि आता खरंच कलर तो खूप छानसुद्धा दिसत आहे तिला. तर ही साडी म्हणजेच एक नऊवारी नाही असं मला वाटतं, तर ती एक आठवणसुद्धा आपल्याला असतेच. आणि ॲक्च्युली लहान वयातच परंपरेचा पारंपरिकतेचा स्पर्श मिळावा म्हणून आज ठरवलं की तिला आपण एक नऊवारी नेसूच. जरा अवघड वाटतं की ती दिवसभर कसं हँडल करेल, कारण अडीचपर्यंत स्कूल असतं, बट त्यांना वॉशरूमला वगैरे जायचं असतं. मग म्हटलं की चला मावशी वगैरे असतात त्यांना सांग म्हटलं रेडीमेड आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही येणार. म्हणून म्हटलं की नेसवले तिला, ती हँडलही करेल आणि सगळ्या मैत्रिणी तिच्या नऊवारी नेसणारच होत्या. म्हणून म्हटलं तूही हँडल कर म्हटलं, बघू आता ती आता अडीच वाजेपर्यंत कसं करेल, मलाच डाऊट आहे, मलाच काळजी लागून राहील, बट हँडल करेल ती. आणि स्कूलमध्ये मावशी वगैरे आहेत त्यामुळं काही वाटणार नाही आहे. सो तिचा हा गोड क्षण खरंच मला खूपच भारी वाटते. तिचे लहानसे पाय, लहानशी कंबर आणि माझ्या दोन्ही हाताने गुंफलेली ही साडी, जणू इतिहासाचा एक छोटा भागच आज तिच्या अंगावर येतोय की काय असं वाटतंय. हा, तिच्या चेहऱ्यावरती लाजरं हास्य हेच खरं सौंदर्य आहे. सजलेली लेक आणि आई, हा आईचं मनोगत. वाव, आज ती साडी नेसली आणि मला तिच्या डोळ्यात एक वेगळंच तेज दिसालं. ती लहान आहे पण ती वारसा घेऊन चालणार आहे असं मला वाटतं. मी ना तिला फक्त नऊवारी नेसवली असं मला वाटत नाही, तर तिला एक ओळख देत आहे असं वाटतंय. तर ॲक्च्युली ना की माझ्या सासूबाई पण आधी नऊवारीच नेसत होत्या रोज आणि मलाही त्या सांगितलेल्या होत्या. लग्नात मी शालू नेसलेली होती आणि त्या येऊन काय म्हणायला लागल्या की तू नऊवारी नेसशील का अक्षताच्या वेळेला. तेव्हा मी म्हटलं की why not, म्हटलं मला तर नऊवारी खरंच खूप आवडते, फक्त ते हँडल करणं, नेसायला येणं थोडं अवघड असतं एवढंच. मग त्या म्हणायला लागल्या की नेशील का. त्यांची ती साडी मला एकदम जुनी पद्धत होती ना, तर आत-, आजकाल तर हे सगळे असे आलेत ना नवीन, तर तशी काही नाही आहे. खूप जुनी पद्धत आधी जी नऊवारी असायच्या तशामध्ये, तर नेशील का म्हणायला लागलं. तर म्हटलं हो, मी जी शालू नेसलेली होती ना ती मी फेडून ना की मी नऊवारी नेसली आणि स्टेजवरती गेलती मी लग्नासाठी. अ, ॲनिव्हर्सरी आली जवळ, आता मी तुम्हाला दाखवतेच ती माझी साडी किंवा त्या साडीवरचा फोटोसुद्धा मी नक्कीच दाखवेन. खरंच खूप भारी वाटलं आणि आमच्या सासूबाईंना एक कौतुकसुद्धा वाटलं की हिला मी लगेच सांगितल्यावर ते ऐकलीसुद्धा आणि लगेच आपली शालूसुद्धा त्यावेळी गेले चौदा पंधरा वर्षाची ती वेळ होती तेव्हा ती दहा हजारला साडी होती. खूप छान होती साडी, जे शालू घेतलेलं होतं ते मस्त होतं, तरी पण ती ते, अ, साडी काढून नऊवारी नेसली, त्यामुळे त्यांनाही सगळेच खुश झाले. सगळे म्हणत होते की अगं तू नेसलेस आता राहू दे, खरंच खूप छान दिसतेस. तर म्हटलं की नाही चला नऊवारी नेसू. आणि साधी होती ती नऊवारी, असं काही, अ, वेगळं असं काहीच नव्हतं, त्यामुळे मला खरंच खूप भारी वाटलं. कॉटनची होती, खूप छान वाटलं. आणि कधी नाही ते पहिल्यांदा आपल्याला काहीतरी सासूबाई सांगतात आणि त्यांना नाही म्हणणं मलाही ते आवडलं नाही, म्हणून म्हटलं की चला आपण नेसू. चला आता आमच्या श्रीषाची makeup ची तयारी सुरू झालेली आहे, पटकन आपण तिला makeup करू आणि पाठवू, वेळ नको घ्यायला.
लहान मुलांना makeup तर खरंच आवडतं आणि त्यातल्या त्यात श्रीशाला तर खरंच खूप आवडते. पण ना की मोठ्यांसारखं खरंच करू नये असं मला तरी वाटतं. हे असतं गोजिरं, नाजूक आणि फक्त हसणारं. आणि त्याच्या स्किनला ना की मला माझ्या स्किननुसार असं वाटतं ना की श्रीशाला खरंच काहीच makeup करायचं नाही आहे असं माझी इच्छा असते. पण तिला ना makeup करायला खरंच खूप आवडतं. आईचंच बघता तो आणि दुसरं काय. त्यामुळे थोडं तरी आपल्याला आज तरी तिला तयार करायलाच पाहिजे. आणि मलाही वाटत होते की चला आज एक दिवस आपण करू म्हटलं, कारण प्रत्येक आईसाठी तिची मुलगी एक गोजिरी बाहुलीच असते. आणि आज मीच माझ्यासमोर तिला बसवले आहे प्रेमानं, शांततेनं, का तर छोटासा आपल्याला काहीतरी makeup करायचा आहे. फुल काही कव्हरेज करायचं नाही आहे किंवा फुल असं काहीच करायचं नाही आहे. सो छोटंसंच करायचं आहे. आणि आल्याला आपण लगेच ना की तिचा चेहरा आपण धुवून घेऊ, म्हणजे ते काही ॲक्च्युली जास्त वेळ काही राहणार नाही आहे. आणि तिलाही खरंच खूप आवडतं, म्हणूनच म्हटलं की चला हलकं-फुलकं आपण थोडंसं makeup करूच. थोडंसं काजळ म्हणा, लिप बाम म्हणा आणि टिकली. आणि या वयात ना makeup म्हणजेच शोभा, रंगांचा खेळ, थोडं बाम, हलकीशी गालावरची छटा आणि डोळ्यात नाजूक काजळ, असं तिचं हे स्वप्न होतं आणि मलाही तेच करायचं होतं. म्हणून जास्त काही मी लावण्याचा काही प्रयत्न केलेला नाही. आणि आपले मुली म्हणजेच काय विचारू नका. आता तिला खरंच काजळ आवडत नाही आहे, कारण ती म्हणते की आई माझे डोळे दुखतील, आई मला, तिला काजळ प्रकार पहिल्यापासूनच आवडत नाही. फक्त लिपस्टिक आवडते तिला खूप असे. बट मलाच तिला लिपस्टिक वगैरे लावायला नको असं वाटतं. एक वेळ काजळ लाव पण लिपस्टिक नको असं म्हणत असते. म्हटलं की अगं मी नाही आहे तुझ्या डोळ्यात काही, तिला असं वाटतं की माझ्या डोळ्यात काहीतरी घालील की काय असं वाटत असं. म्हणून म्हटलं की नाही आहे, म्हटलं फक्त तू डोळे मोठे कर, म्हटलं माझं मी व्यवस्थित लावून देते. तिची ही तयारी झाली ना की माझ्यासाठी एक सुंदर चेहराच नाही तर तो एक आठवणसुद्धा आहे. जसं मी लहानपणी रोज आवरत होते आणि किंवा मलाही आधी आवडत होतं की रोज साडी नेसणे वगैरे. आणि असं असतं ना की लहानपणी आपल्याला साडी नेसायला आवडत असतं तेव्हा आपल्या आपण आपल्या आईची साडी वगैरे नेसत असतो. आणि आता मोठी झाल्यावरती एक दिवस साडी नेसायचं म्हणजे नाही बापरे, आणि ते हँडल करणं खरंच खूप अवघड झालं आहे. बट मला असं म्हणायचं आहे की मीही आता इथून पुढे ना की मोस्टली साडी नेसण्याचा प्रयत्न करणारच आहे. खरंच ही माझी बाहुली तयार होत आहे ना, मलाच खूप भारी वाटत आहे मुलींना तयार करणं. ॲक्च्युली एकेकांना कनी मुली हवं असतं का तर त्यांना आपल्याला छान नटायला करायला आवडतं म्हणून. मलाही तोच प्रकार आहे, मस्त असं नवीन नवीन ड्रेस घालणे, मस्त तिला तयार करणे. बट श्रीशाला makeup आवडतो, बट रोज रोज असं ती करायला बघत नाही आहे. कधीतरीच तिलाही त्या गोष्टी आवडत असतात. आणि तिला ना की माझ्यावरती एक्सपेरिमेंट करायचे असतात, दुसऱ्यांच्यावरती एक्सपेरिमेंट करत असतात, त्यामुळे तिला त्या गोष्टी आवडत असतात. चला आता तिचा फेवरेट पार्ट म्हटल्यावरती ते कधी हसणारच ते, आणि तिला ह्या गोष्टी खरंच खूप आवडत असतात. आणि नंतर ना तुम्ही तिला बघा आणि मला नक्कीच कमेंट करून सांगा की तिचा makeup कसा झालेला आहे. जास्त काहीच मी केलेलं नाही, फक्त छोटासाच एक हलकंफुलकं makeup केलेला आहे. पण तुम्ही मला नक्की सांगायचं आहे की ती कशी दिसते, तिचा makeup कसा झालेला आहे.
आणि खरंच सांगू का, मुलींचे नखरे पण खूप असतात. ॲक्च्युली ती थोडीशी बरी नव्हती म्हणून मी जरा कंट्रोल केलं, पण ॲक्च्युली त्यांचं त्यांना ते समजत नसतं, कारण ते स्वतः कम्फर्टेबल नसतात आणि एक गोष्ट सांगितली की दुसरीकडे ऐकत असतात. आणि ॲक्च्युली ना की परवा परवा म्हणजेच गेल्या वर्षी जेव्हा मी फर्निचर करून घेत होतो ना, तेव्हा असं मला वाटतं की घरामध्ये आरसेच खूप आहेत, त्यामुळे त्याचा हा साईड इफेक्ट मला वाटत असतो. कारण मी तिला इकडे तयार करायला घेत असते तर तिचं लक्ष ना की आरशात असतं की मी कशी दिसते, मला आई व्यवस्थित नेसवेल ना, आई मला व्यवस्थित करेल ना. त्यामुळे तिचं फोकस माझ्याकडे नसतं, त्यामुळे तिचा फोकस हा आरशाकडे असतो की तिला तिच्या बघण्यामध्ये असतो. बट चला, अशा पद्धतीनं मी तिचं खूप छान अशी तयारी केलेली आहे. म्हटलं पटकन आपण साहेबसुद्धा उठलेले होते, त्यांच्यासाठी चहा ठेवू आणि पटकन तिचाही डबा बांधू. त्यामुळे परत मी किचनमध्ये गेले, तोपर्यंत ती तिचं बुक्स वगैरे घेते. ऑलरेडी आदल्याच दिवशी सगळं भरून ठेवत असते ती, त्यामुळे ते एक टेन्शन गेलं. कारण एल के जी यू के जीला कसं असायचं की आपण सगळ्या गोष्टी लक्ष देऊन सगळ्या गोष्टी करायला लागत होत्या. आताही मी लक्ष देते, बट मी तिचं तिला करायला लावते. तिला म्हणते की तुझा दप्तर ना आदल्या दिवशी उद्या कुठला टाईम टेबल आहे बघ, तर त्यानुसार तू त्या सगळ्या गोष्टी भरून ठेव. काय परत टीचरांनी काय सांगितलेत की आज कोणती बुक आणायची वगैरे, सो तेही तू बघ. अशा ह्या सगळ्या गोष्टी मी तिला सांगून ठेवत असते. त्यामुळे ती तिची तयारी ऑलरेडी करत असते. पण एकदा चेक करावं लागतं की बाबा ह्या सगळ्या गोष्टी तू घेतली आहेस की नाही. मग म्हटलं की त्या गोष्टी तू थोडंसं बघ म्हटलं. तोपर्यंत ती आपलं I D card वगैरे घालत असते, चप्पल वगैरे बघत असते. सो ते ती बघत होती. तोपर्यंत मी म्हटलं की चला तिचं टिफिन बांधू आणि आपल्या साहेबांना चहासुद्धा करायला ठेव, म्हणजे मग निघतील दोघेही, असा विचार होता. बट मलाच वाटतं की चला आजच मी तिला सोडून येते, असा माझाही विचार झाला. बघू आता काय होतं. सो एवढी छान क्यूट परी दिसत होती ना की माझी, अ, माझीच दृष्ट तिला लागायला नको, म्हणून मग मी विचार केला की चला पहिल्यांदा दृष्टच काढून घेते, नाहीतर पूर्ण दिवस, अ, ती रडण्यात घालवेल. कारण मी खूप वेळा अनुभवलेलं आहे हे की श्रीशाला दृष्ट हा लगेच होतं आणि जेव्हा मी काढते ना तेव्हा ती खरंच खूपसुद्धा शांत होते. आता कोणाचा विश्वास आहे नाही आहे मला माहीत नाही आहे, बट खरंच ह्या गोष्टीचा माझा तरी विश्वास आहे. कधी कधी रडायला लागली ना खूप तर मला आठवतं की अरे आपण दृष्ट काढली नाही, आणि जेव्हा मी दृष्ट काढते ना तेव्हा ती खरंच ती शांत होते थोड्या वेळानं. त्यामुळे असं वाटतं. आणि हार्डली तुम्हाला सांगते ना की एक ते दोन मिनिटात ती लगेच शांत होते. असं नाही की परत दृष्ट काढली तर मी दहा पंधरा मिनिटांने वगैरे शांत, तर असं नाही आहे. एक दोन मिनिटांना खरंच खूप शांत होते. त्यामुळं ना की दृष्ट काढण्यावरती माझं खरंच विश्वास आहे, त्यामुळे मी नक्की तीच आठवणीने काढते. आणि आज ना स्कूलमधनं आल्यावर परत एकदा काढावं लागेल असं मलाही वाटतं. सो नक्कीच मी तेही करेन न विसरता, नाहीतर मग तिचं पूर्ण रडण्यात दिवस जातो आणि मुलं रडली ना तर खरंच आपल्यालाही खरंच खूप वाईट वाटतं. सो विनाकारण रडतात ना त्यावेळेला खरंच, अ, वाटतं की बाबा हे विनाकारण आहे. काहीतरी कुठल्या गोष्टीसाठी रडत असेल तर माणूस आपण कसं समजावून घालतो की पिलू असं असतं तसं असतं वगैरे, पण विनाकारण कधी कधी रडतात ना तेव्हा असं वाटतं की खरंच दृष्टी लागलेली आहे. आणि छोट्याशा मुली यार एवढे छान साडी वगैरे नेसतात म्हटल्यावर दृष्ट तर लागणारच. आपण ही नॉर्मली कॉमन म्हणजे दुसऱ्यांना बघितल्यावर अरे किती छान दिसते, क्यूट दिसते असं होतच असतं.
डबा तरी तिला तयार करून दिले आणि मी पिझ्झाच करून दिली, म्हणजे झटपट होईल म्हणून. चला आता अशा पद्धतीनं मी तिला पटकन सोडून येते आणि जास्त वेळसुद्धा नको, कारण परत आल्यावरती हा पसारा परत आपल्याला आवरायचा आहे, किचन आवरायचं आहे, बाकीच्या गोष्टी सगळं करायच्या आहेत. अशी ही धावपळ आपल्या प्रत्येक आईची होतच असते असं मला म्हणायचं आहे. आज फक्त मी लवकर तिला उठवले, लवकर आवरले, कारण हे सगळं makeup ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या म्हणून. म्हणून म्हटलं की आता पाण्याची बॉटलसुद्धा देते. बाकीचं आता काम मी सगळं आल्यावर नंतर बघेन. घरकाम, घर स्वच्छता, डेली जे माझं क्लिनिंग रुटीन असतं तर तेही मी नंतर आल्यावरतीच सगळ्या गोष्टी करेन. एका ताईने मला मेसेज केलेलं होतं की पूर्ण दिवसभराचं तुझं क्लिनिंग रुटीन तू शेअर करशील. मी म्हटलं की हो नक्की करेन म्हटलं, कारण फक्त त्याला वेळ लागतो एवढंच, कारण पूर्ण दिवसभराचं आपल्याला ते शूट करावं लागेल. सो त्यामुळे मी नक्कीच तुम्हाला सांगेन ही नक्की. चला आता पटकन आपल्या छोटूशी रखुमाईला आपण सोडून येऊ. आणि छान छान स्कूलमध्ये सुद्धा सगळ्या मुली खरंच खूप छान दिसतात अशा वेळेला. मुलींचं एक आवडच वेगळं असतं, खरंच सांगते. श्रीशाला मी सोडून आले, येतानाच दूध घेऊन येते. ज्या काही गोष्टी आपल्याला घरात लागणार असतात ते मी येतानाच घेऊन येते, म्हणजे परत खाली जायला नको म्हणून. आणि पटकन इकडे आता तांदूळ घातलेला आहे, म्हणजेच भात मी करून घेत आहे. भाजी करते आहे मी दोडक्याची भाजी, सिम्पल स्वीटच असते जे पटकन होईल म्हणून. सो अशा पद्धतीनं हे माझं सकाळचं रुटीन. आता पटकन स्वयंपाक एवढं करून घेते आणि बाकीचं क्लिनिंगच्या गोष्टीकडे जाते. आणि ह्या सगळ्या गोष्टी ना की श्रीशा स्कूलला जायच्या आधी होत असतं माझं, बट आज मी थोडंसं लेट केलं कारण तिला आवरून पाठवणं प्रायोरिटी होती, त्यामुळे म्हटलं की तिचं पहिलं आवरू आणि मग नंतर ह्या गोष्टी आपण करू. सो अशा पद्धतीनं पटकन माझी भाजी वगैरे सगळीच तयारी झालेली आहे, आता आपण करत आहे. आणि सगळं साईडला ठेवून देऊ आणि बाकीचं किचन क्लिनिंग, फरशी, थोडंसं काहीतरी पसारा वगैरे सगळं पडलेलं होता, makeup चा वगैरे पसारा, सो तेही आवरते. आणि आजच्या ओव्हरऑल आजच्या जो काही माझा पसारा आहे त्याच्याकडे खरंच इग्नोर करा, कारण सगळा फोकस श्रीशाकडे होता, म्हणून म्हटलं की त्यामुळे पसारा पडला तर पडू दे, तसंच मी ही शूटिंग वगैरे केलेलं आहे. सो चला थांबू आता इथे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.